भिवंडीत महिलेची तीन मुलींसह गळफास घेऊन आत्महत्या करण्यात आली. पती रात्री कामावर गेला असता पत्नीनं घरी फाशी घेतली आहे. मुलींचं वय बारा वर्ष, सात वर्ष आणि चार वर्ष आहे. भिवंडी शहर पोलिसांकडून या संदर्भातला तपास सुरू आहे. धक्कादायक अशी घटना भिवंडीमध्ये घडली आहे. या ठिकाणचे दृश्य आपण पाहतोय. धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. भिवंडी शहर पोलिसांकडून या संदर्भातला तपास सुरू आहे. पती रात्री कामावर गेला असता पत्नीने घरामध्ये गळफास घेतलेला आहे. विशेष म्हणजे भिवंडीत महिलेने तीन मुलींसह गळफास घेऊन आत्महत्या केली. त्या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी मोनिश आपल्यासोबत जोडलेत. मोनिश, धक्कादायक घटना आहे कारण एका महिलेनं तीन मुलींसह गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. काय सविस्तर माहिती आहे की याची काही कारणं समोर आलेत का?
नक्कीच भिवंडी शहरातील सेनेगाव परिसरातील घटना आहे. रात्री पती कामावर गेला असता पत्नीने तिच्या तीन मुलीसह गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना भिवंडीत घडली आहे. यामध्ये बत्तीस वर्षीय पुनिता व बारा वर्षीय नंदिनी, नेहा सात वर्षाची व अनु चार वर्ष असे सोबत आई व तीन मुलींसह आत्महत्या केली आहे. घटनेचं अजून कुठल्याही प्रकारचं कारण अजून संपले समजू शकले नाही, परंतु पती रात्री कामावर गेला असता ही संपूर्ण घटना घडली. पती जेव्हा सकाळी नऊ वाजता घरी आला असता त्याला ही संपूर्ण घटना समजली व पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पुढील पंचनामा सुरू केला आहे.
अगदी मोनिश, धक्कादायक अशी
या घटनेने संपूर्ण भिवंडी शहर हादरलं आहे.
हं, नक्कीच मोनिश, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.